नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भारतात आता नुकतीच उपराष्ट्रपदाची निवडणूक संपन्न झाली असून cp राधाकृष्णन हे नवीन भा भारताचे नवीन उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहेत. नेमके cp राधाकृष्णन कोण आहेत, यांच्या कार्याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत हा उपयुक्त असे माहितीपर व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप कर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिले पहिल्यांदाच आले असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. cp राधाकृष्णन यांचे संपूर्ण नाव चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन हे cp राधाकृष्णन यांचे संपूर्ण नाव आहे. जन्म त्यांचा चार मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी झालेला असून जन्मस्थळ त्यांचे तामिळनाडूतील तामिळनाडूतील तिरुप्पूर येथे त्यांचा जन्म झालेला होता. शिक्षण त्यांचं बी बी ए व्यवसाय प्रशासनात पदवी त्यांनी प्राप्त केलेली होती. त्यांची नेमकी राजकारणाची सुरुवात कुठून व कशी झाली हे आपण आता पाहणार आहोत. आर एस एसचे स्वयंसेवक म्हणून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केलेली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारतीय जनसंघाचे राज्य कार्यकारी समिती सदस्य म्हणून ते प्रथमतः नियुक्त झालेले होते. एकोणीसशे शहाण्णवमध्ये श्री राधाकृष्णन यांची तामिळनाडू भाजपचे सचिव म्हणून नियुक्ती झालेली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते पहिल्यांदाच कोइंबतूर येथे लोकसभेवर निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुन्हा ते लोकसभेवर निवडून आले. दोन हजार चारमध्ये तैवानला गेलेल्या संसदीय शिष्टमंडळाचे ते सदस्य राहिलेले होते. दोन हजार चार ते दोन हजार सातच्या दरम्यान ते तामिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून या पदावर ते कार्यरत होते. दोन हजार सोळामध्ये कोची येथील कॉयर बोर्डाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. दोन हजार वीस ते दोन हजार बावीसपर्यंत केरळचे अखिल भारतीय प्रभारी, भाजपचे प्रभारी म्हणून ते नियुक्त होते. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ते झारखंड राज्याचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती आणि एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ते महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून त्यांची निवड होती. सध्या ते महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त होते आणि आता उपराष्ट्रपदाची निवडणूक लागल्यानंतर त्यांनी उपराष्ट्रपदासाठी अर्ज भरला असतानाच ते एकशे बावन्न मतांनी निवडून आले. तसेच तसेच cp राधाकृष्णन हे भारताचे सतरावे राष्ट्रपती म्हणून cp राधाकृष्णन हे भारताचे सतरावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षांची माहिती देणारे व्हिडिओ तसेच विविध स्पर्धा परीक्षांचे फॉर्म फिलअप, फॉर्म भरण्याची शेवट तारीख यासारखे विविध प्रकारचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तसेच गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण गणेश उत्सवामध्ये विविध प्रकारचे गणपती बाप्पांचे व्हिडिओ अपलोड केलेले होते. आता आपण इथून पुढे स्पर्धा परीक्षांची माहिती देणारे तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, शिक्षक भरती यांसारख्या विविध स्पर्धा परीक्षांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. चॅनलला जर नवीन आले असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे नवीन उपराष्ट्रपती cp राधाकृष्णन यांच्या कार्याचा आढावा घेणारा माहितीपर व्हिडिओ बनवलेला होता. या ही माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडीसाठी अत्यंत उपयुक्ततेची आहे. भारताचे नवीन उपराष्ट्रपती हे कितवे राष्ट्रपती आहे उपराष्ट्रपती आहेत? भारताचे सतरावे उपराष्ट्रपती हे cp राधाकृष्णन हे आहेत. अशा प्रकारची माहिती घेऊन आपण आज व्हिडिओ बनवला होता. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.